या पाच प्रकारच्या लोकांना आयुष्यात कधीही माफ करू नका, यांना इग्नोरच करा. एक, सतत अपमान करणारे लोक. काही लोकांची सवयच असते समोरच्या व्यक्तीचा सतत अपमान करण्याची आणि मला असे वाटते प्रत्येकाच्या आयुष्यात अशी व्यक्ती असणारच की जी सतत आपला अपमान करते. आपल्या आजूबाजूला अशी काही लोक असतात त्यांचा आपल्याला अजिबात बरं वाटत नाही, त्यांची आपुलकी आपल्याला वाटत नाही, कारण त्या लोकांनी कधी ना कधी आपला अपमान केलेला असतो. तू असा आणि तू तसा अशी करणारी लोक कोणालाच आवडत नाहीत. सतत अपमान करणारे लोक आपल्याला सतत हेच जाणवून देत असतात की आपण कोणत्याच कामाच्या लायकीचे नाही, आपल्यात कोणताच चांगला गुण नाही, आपण मूर्ख आहोत. इतर कोणतेही वायफळ आरोप आपल्यावर लावतात आणि आपला अपमान सतत करत असतात. आणि हे सततचं बोलणं ऐकून ऐकून आपली मानसिकता खराब होते, आपली विचार करण्याची पद्धत खूप खालावते, आपल्या मनाचे खच्चीकरण होते. एखादी व्यक्ती चार लोकांमध्ये आपला अपमान करते त्यावेळेला आपल्याला खूप वाईट वाटते. आपण त्या गोष्टीचा विचार करायला लागतो की याने चार लोकात माझी का इज्जत काढली, माझी काहीच चूक नसताना चार लोकांमध्ये मला चुकीचा का ठरवला, या प्रकारचे मनात विचार येतात आणि या विचाराने आपला कॉन्फिडन्स कमी होतो. अशा अपमान करणाऱ्या व्यक्तीला एकदा किंवा दोनदा सूचना द्या, माझा परत अपमान करायचा नाही. आणि हे जर त्या व्यक्तीने ऐकले नाही आणि पुन्हा पुन्हा तुमचा अपमान केला तर त्या व्यक्तीला आयुष्यातून पूर्णपणे वगळून टाका. काय गरज आहे अशा व्यक्तीला आयुष्यात स्थान देण्याची? नाही, गरजच नाही. जी व्यक्ती सतत तुम्हाला टॉर्चर करते, तुमचा अपमान करते आणि त्या अपमानामुळे तुमचा पूर्ण दिवस खराब होतो, तुम्हाला मानसिक त्रास सुरू होतो, कोणत्याही कामात तुमचे मन लागत नाही, एवढा त्रास सहन करण्यापेक्षा अशा व्यक्तीपासून लांब राहा, अशा व्यक्तींना इग्नोर करा आणि या अपमान करणाऱ्या व्यक्तींपासून स्वतःची सुटका करून घ्या. दोन, तुम्हाला महत्त्व न देणारे लोक. आपल्या आयुष्यात बरेच असे लोक आहेत ज्यांना आपण मनापासून जीव लावतो, त्यांच्यावर प्रेम करतो किंवा त्यांच्याशी प्रामाणिक राहतो किंवा त्यांच्याशी नातं प्रामाणिकपणे निभावतो, पण ते लोक आपल्याशी नेहमी धोका करतात, आपल्याला महत्त्वच देत नाहीत, आपल्यालाच इग्नोर करतात, आपल्याला क्षुल्लक समजतात. आपण ज्या व्यक्तीला आपले सगळे प्रॉब्लेम्स किंवा आनंदाच्या गोष्टी किंवा इतर कोणत्याही मनातल्या गोष्टी शेअर करतो, मात्र ती व्यक्ती त्याच्या आयुष्यातील कोणतीच आनंदाची किंवा कोणतीही एखादी गोष्ट सांगत नाही, म्हणजेच आपल्याला महत्त्व देत नाही. आणि ज्या वेळेला अशी वागणूक मिळते त्यावेळेला मन अतिशय निराश होतं की मी याच्याबरोबर प्रामाणिक राहिलो आणि याने मला नाही तर दुसरं कुणाला तरी जवळ केलं आहे.
आपण आपल्या सर्व गोष्टी ज्या व्यक्तीला सांगतो ती व्यक्ती जर त्याच्या सर्व गोष्टी दुसरं कुणाला सांगत असेल तर ती व्यक्ती तुम्हाला कधीच महत्त्व देणार नाही, कारण त्या व्यक्तीच्या मनात तुमच्याविषयी खास असे स्थान नाही. त्यामुळे अशा महत्त्व न देणाऱ्या व्यक्तीच्या मागे पळू नका, त्या व्यक्तीला जास्त भाव देऊ नका, नाहीतर ती व्यक्ती तुम्हाला चिल्लर समजायला लागेल. आयुष्यामध्ये सुखी, समाधानी आणि यशस्वी व्हायचं असेल तर जे लोक तुम्हाला महत्त्व देतात त्यांनाच तुम्ही महत्त्व द्या. जो व्यक्ती तुमच्या आयुष्यात जितका महत्त्वाचा आहे तितकंच महत्त्व त्याच्या आयुष्यात तुमचे आहे का हे नक्की चेक करा आणि मगच त्या व्यक्तीशी नातं ठेवा. एक लक्षात घ्या, तुम्ही स्वतःचे महत्त्व स्वतः राखून ठेवा. अगोदर स्वतःला महत्त्व द्या आणि मग दुसऱ्याचा विचार करा. जर तुम्ही स्वतः स्वतःची किंमत नाही केली तर दुसरं कोण काय तुमची किंमत करणार आहे? तुम्हाला महत्त्व न देणाऱ्या लोकांना तुम्ही महत्त्व देऊ नका, कोणताही सल्ला घेऊ नका, तुमच्या कोणत्याही गोष्टी सांगू नका. अशा लोकांना तुम्ही पूर्णपणे इग्नोर करा. असे केल्याने तुम्हाला इम्पॉर्टंट न देणाऱ्या व्यक्ती विचारात पडतील की हा असा माझ्याशी का वागतोय, मला महत्त्व का देत नाहीये. असे वागल्याने तुमचा बराचसा मानसिक त्रास कमी होईल. तीन, फायदा करून घेणारे लोक. आपल्या आजूबाजूला इतकी स्वार्थी लोक आहेत की त्यांना फक्त त्यांचाच फायदा कसा करून घ्यायचा तेवढंच माहीत असतं. फायदा करून घेणारे लोक आपल्याला खूप मानसिक त्रास देत असतात. अशा लोकांचे काय लक्षण आहे तुम्हाला माहीत आहे का? तर असे लोक ज्या वेळेला त्यांना गरज लागेल त्यावेळेला तुमची आठवण नक्की काढणार, तुम्हाला छान छान म्हणणार, चांगलं चांगलं म्हणणार, तुमची स्तुती करणार, तुमच्या गुणांची वाहवा करणार, सर्व बाजूंनी तुम्हाला चांगलंच म्हणणार. आणि ज्या वेळेला तुमच्याकडून त्याची गरज भागेल त्या वेळेला तो तुम्हाला विचारणार सुद्धा नाही. पण काय होतं, ज्या वेळेला अशी स्वार्थी लोक आपल्याला चांगलं चांगलं म्हणायला लागतात, आपली स्तुती करायला लागतात, त्यावेळेला आपण त्यांना शरण जातो आणि त्यांनी सांगितलेली कामं पटकन करून टाकतो. आणि ज्या वेळेला तुम्हालाही अशीच गरज लागते त्यावेळेला एक लक्षात घ्या, अशी लोक तुम्हाला काम करण्यासाठी डायरेक्ट नाही म्हणत नाहीत, वेगवेगळी कारणं सांगून तुम्हाला गोंधळवून टाकतात. त्यावेळेला तो तुमची गरज करत नाही, त्यावेळेला मात्र तुमच्या मनाला वेदना होतात. तर अशा लोकांचा एकच हेतू असतो की समोरच्या व्यक्तींकडून जास्तीत जास्त आपला फायदा कसा होईल. तर अशा लोकांना लवकरात लवकर ओळखा, यांच्यापासून फक्त आपण दुःखीच होणार असतो, तर त्यांना आपल्या आयुष्यात स्थान देऊ नका. चार, आपल्या जवळचे लोक आपल्याला बऱ्याच वेळा खूप त्रास देत असतात. आपल्या जवळचेच व्यक्ती सतत काहीतरी चूक करून आपल्याला त्रास देऊन खूप वेळ मानसिक त्रास आपल्याला झाल्यानंतर आपली येऊन माफी मागतो आणि नंतर काही दिवसांनी परत तीच चूक करून परत तोच मानसिक त्रास देतो, आपल्याला रडवतो. तर ती व्यक्ती तुम्हाला कधीही खुश ठेवू शकत नाही, कारण त्या व्यक्तीला तुमच्या भावनांची कदर नसते. तुमच्या भावना त्याला कधीच कळणार नाहीत. त्यामुळे अशा परत परत चूक करून त्रास देऊन माफी मागणाऱ्या लोकांना सतत माफ करून स्वतःला मूर्ख ठरवू नका, स्वतःला त्रास करून घेऊ नका. अशा लोकांपासून दूर राहा. पाच, निंदा करणारे लोक. जे तुम्हाला तोंडावर चांगलं बोलतात आणि चार लोकात जाऊन तुमची निंदा करतात, अशा लोकांना जवळ करू नका. अशी लोक तुमची समाजात बदनामी करत असतात. अशा लोकांचा एकच हेतू असतो, दुसऱ्याच्या नजरेत तुम्हाला कसं वाईट ठरवायचं. त्यामुळे असे लोक तुमच्या तोंडावर खूप छान छान बोलणार, तुम्हाला जे आवडेल तेच बोलणार. त्यांच्या मनात काही वेगळंच असतं, त्यांच्या मनात तुमच्याविषयी राग असतो. तो राग ते बाहेर जाऊन चार लोकात काढतात आणि ज्या वेळेला आपल्याला कळतं की आपली बाहेर अशी बदनामी झाली आहे, त्यावेळेला आपण स्वतःला सावरू शकत नाही, खूप त्रास होतो. मग आपण सगळ्यांना आपण कसे बरोबर आहोत, चांगले आहोत हे सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे अशा लोकांपासून होणारा त्रास थांबवा. अशा लोकांना तुमच्यापासून दूर ठेवा. याचा अर्थ असा नाही की या लोकांना कायमचे सोडून द्यायचे तर नाही, सोडायचे तर नाही, पण त्यांना भाव पण द्यायचा नाही, त्यांना इग्नोर करायचं, त्यांची कुठलीच गोष्ट मनावर घ्यायची नाही. तर मित्रमैत्रिणींनो, अशा त्रास देणाऱ्या लोकांना तुम्ही कसे हँडल करता कमेंट करून नक्की सांगा.